नमस्कार सर्वांना, सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला एक आयुर्वेदिक अशी वनस्पती तिची माहिती सांगणार आहे, ती म्हणजे कोरफड, ॲलोवेरा. अतिशय गुणकारी अशी ही वनस्पती आहे कोरफड. आयुर्वेदामध्ये हिचा खूप खूप असा मोठा उपयोग होतो बघा. खूप साऱ्या आजार आजारांवरती आणि केसांच्या समस्येवरती अशी सर्वात गुणकारी अशी वनस्पती आहे. कोरफडीचे अनेक प्रकारचे उपयोग आहेत. चेहऱ्यावरील मुरूम, काळे डाग घालवण्यासाठी कोरफड अतिशय गुणकारी आहे. जर तुम्हाला चमकदार आणि अतिशय सुंदर त्वचा हवी असेल तर नियमित कोरफड तेलाचा वापर करा. ही वनस्पती औषधी गुणधर्मयुक्त आहे, म्हणूनच हिला आयु आयुर्वेदात संजीवनी म्हटले जाते. कोरफडीचं सेवन करणं हे आपले आरोग्य, त्वचा, केस आणि सौंदर्य यासाठी खूप फायदेशीर असे मानले जाते. कोरफडीचा रस आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. बद्धकोष्ठता व ॲसिडिटी यापासून आराम मिळवून देण्यासाठी हिचा प्रभा प्रभावीशाली असा उपयोग होतो. मधुमेहांच्या रुग्णांसाठी रस सेवन करणे हे खूप फायदेशीर असे मानले जाते. शरीरातील गो गोठलेले फॅट्स वेगाने बंद करते. वजन कमी करायचे असेल तर रस सेवन करू शकता. कोरफडीच्या रसामधील अँसी अँटीऑक्सिडंट रसातील जळजळ कमी करण्यास मदत करतात. तसेच फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानांपासून संरक्षण करते कोरफड. कोरफडीच्या रसामध्ये लॅक्टिसिव आढळते, जे पचन संस्था निरोगी ठेवण्यास मदत करते. अतिशय आयुर्वेदिक अशी ही कोरफड आहे. केसांविषयी काही पण समस्या असू द्या, त्या त्याच्यामध्ये कोरफडीचा हा खूप सारा मोठा उपयोग केला जातो. चेहऱ्यासाठी पण कोरफडी खूप अशी बहुमूल्य आहे बघा. तर तुम्हाला आयुर्वेदिक अशी ॲलोवेरा कोरफडविषयी माहिती मी सांगितलेली कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.